जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदामध्ये नोंदणी केल्याच्या नंतर आपण रिक्वेस्ट कशी पाहावी किंवा प्रोफाईल कशी पाहावी याबाबतचा हा छोटेखानी व्हिडिओ. हा पाहिल्याशिवाय लग्न अक्षदा ॲप वापरूच नका असा आमची तुम्हाला नम्रपणे विनंती असेल. आपण प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा टाईप करा मराठीत किंवा इंग्रजीत, ॲप डाउनलोड होईल. त्याच्यानंतर हे ॲप ओपन करू. ओपन केल्याच्यानंतर माझ्याकडे ऑलरेडीच आधीच डाउनलोड आहे. या लिस्टिंगच्या पेजवर गेल्याच्यानंतर सगळ्या प्रोफाईल तुम्हाला दिसतील किंवा खाली फिल्टर आहे, तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या प्रोफाईल या ठिकाणी निवडू शकता. ह्या मी नाशिक विभागाच्या निवडल्या. ह्या अधूनमधून तुम्हाला अशा आमच्या जाहिराती दिसतील किंवा प्रोफाईलच्या मध्ये सुद्धा अशा काही जाहिराती दिसतील. तर त्या जाहिरातीवर जर आपण क्लिक केलं तर तुम्ही आमचे व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता किंवा त्याबाबतची मजकुराची माहिती मिळेल. या ठिकाणी जर क्लिक केलं या चित्रावर तर व्हिजिट लिंकचं खाली ऑप्शन आहे, त्याच्यावर जर क्लिक केलं तर तुम्ही आमचे व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. दुसरीकडे ज्या काही प्रोफाईल आहेत तर आम्ही याच्यावर कुठलीच बंधनं ठेवलेली नाहीत. खाली फक्त मोबाईल नंबर या ठिकाणी हाईड केलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला पूर्ण वधूचं किंवा वराचं नाव, गाव, पत्ता सगळी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. फक्त फोन नंबर नाही, त्याचा गैरवापर होतो म्हणून फोन नंबर आम्ही हाईड केलेले आहेत. आम्हाला खूप त्याच्या गोष्टीचा त्रास होतोय म्हणून आम्ही ते बंद केलेले आहेत. जर नवरदेव किंवा नवरी तुमच्या भागातील असेल तर नात्यागोत्याची कुठेतरी लिंक लागत असते आणि विवाह जुळण्यास त्यातून मदत होते. फोन नंबरचीच काही गरज आहे असं नाही, पण त्या उपरही तुम्हाला जर असं वाटलं की बाबा आपण एखाद्याला फोन नंबर त्याचा प्राप्त झाला पाहिजे तर या ठिकाणी तुम्ही सर्वप्रथम माय प्रोफाईल जे आहे इथं लिहिलेलं निळ्या अक्षरात, तर त्याच्यावर क्लिक करून तुम्ही तुमची प्रोफाईल नोंदणी करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही कुठल्याही प्रोफाईलवर क्लिक केलं तर त्याची तुम्हाला माहिती मिळेल. जर तुम्हाला त्याचा फोन नंबर हवा असेल तर या रिक्वेस्टवर तुम्ही क्लिक केलं पाहिजे. Request send to admin successfully. जर तुमची प्रोफाईल नोंदेल नसेल, जर तुमची रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर तुम्ही रिक्वेस्ट टाकू शकत नाही. Your profile not registered असा तुम्हाला मेसेज येईल, ॲडमिनशी कॉन्टॅक्ट करा म्हणून. आणि याच्यासाठी ही रिक्वेस्ट केल्याच्यानंतर ही रिक्वेस्ट तुमची आमच्या ॲडमिन सेक्शनला येते. त्या ठिकाणी त्या रिक्वेस्टची पडताळणी होते. यासाठी प्रत्येक रिक्वेस्टसाठी तुम्हाला पंचवीस पॉईंट लागतात, कारण याचा गैरवापर कसा होतो तर बऱ्याचदा आम्हाला असा अनुभव येतो की मुलगा बारावी शिकलेला असतो, मुलगी M B B S doctor असते आणि तो तिलासुद्धा रिक्वेस्ट टाकतो, लगेच मग फोन करतो, अपेक्षा काय आहे, म्हणजे या गोष्टीला चा मुलींच्या वडिलांना त्रास होतो, नातेवाईकांना त्रास होतो आणि मग अशा वेळी ही लोकं म्हणतात आमची प्रोफाईल काढून टाका किंवा आम्हाला मग शिव्या घालतात. तर ह्या प्रकार रोखण्यासाठी आम्ही हे फोन नंबर बंद केल्याने रिक्वेस्टचा पर्याय ठेवलेला आहे. मग आम्हाला जर वाटत असेल की ॲडमिन सेक्शनला आल्याच्यानंतर की बुवा मुलगा हा पुणे विभागातला आहे किंवा सातारा जिल्ह्यातला आहे, मुलगी ही यवतमाळ अमरावती आमच्या विदर्भातली आहे किंवा मराठवाड्यातली आहे, एवढ्या दूर हे नातं जुळणं शक्य नाही, मग अशा वेळेस आम्ही ती रिक्वेस्ट तिथेच तुम्हाला रिसेट करून तुम्हाला त्याचं कारण व्हॉट्सअपला त्याचा मेसेज येतो. प्रत्येक रिक्वेस्टचा तुम्हाला मेसेज येत असतो.
दुसरीकडे जर मुलगा मुलगी सारख्या प्रोफेशनमध्ये असतील, मुलगा डॉक्टर आहे, मुलगी डॉक्टर आहे, तर ही लग्न कुठली कुठेही जुळू शकतात. मुलगा नोकरीला आहे, मुलगी नोकरीला आहे, तर अशी लग्न जुळू शकतात. पश्चिम महाराष्ट्रातली परिस्थिती थोडी वेगळी झालेली आहे, विचित्र झालेली आहे. तर तेव्हा कुणालाही उठसूट रिक्वेस्ट टाकत बसू नये हा आमचा सल्ला राहील. आणि या प्रत्येक रिक्वेस्टसाठी तुम्हाला पंचवीस पॉईंट कटतात. ते पॉईंट फुकटामध्ये कसे मिळवायचे याबाबतची लिंक खाली या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. काही व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत आणि इतर आमचा हेतू, उद्देश, भूमिका हे मोफत कसं आहे याबाबतची माहिती देणारे व्हिडिओची लिंक, दोन दोन मिनिटाचे व्हिडिओ आहेत, ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, ते आपण आवर्जून पाहिले पाहिजे. त्याच्यानंतरच लग्नाक्षदाचा ॲप वापरलं पाहिजे. आमच्यासोबत संपर्क कसा करायचा यासाठी मदतीचा ऑप्शन आहे, ते आधीच तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.